नमस्कार, जय शिवराय. कायद्याची गोष्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी कायदा अभ्यासक संतोष जाधव आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चा अभ्यास आपण सर्वजण करीत आहोत. गेले अनेक दिवस आपण या माझ्या चॅनेलला भरभरून प्रतिसाद आणि प्रेम दिलाय, सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आणि आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चं प्रकरण 2 मध्ये साधारण 5 ते 19 अशी 14 कलमं आहेत, पण त्यातली काही कलमं आपण पाहिलेली आहेत. विशेषतः कलम 13 हे अत्यंत महत्वाचं होतं, जे महसूल अधिकाऱ्यांच्या कर्तव्याशी विशेषतः जिल्हाधिकाऱ्यांच्या, उपजिल्हाधिकाऱ्यांच्या किंवा तहसीलदार, नायब तहसीलदारांच्या कामकाजाविषयी माहिती देत होतं. आज आपण प्रकरण 2 महसूल अधिकारी कर्तव्ये आणि अधिकार यामध्ये कलम 14 काय सांगतोय आपल्याला बघायचं आहे. चला तर अधिक वेळ न घेता मी तुमच्याशी थेट संवाद साधतोय. अतिशय महत्वाचा हा असा विषय आहे, आपण थोडंसं बारकाईने लक्ष दिलं, ऐकलं तर तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 प्रकरण 2 महसूल अधिकारी त्यांचे अधिकार व कर्तव्य आणि कलम नंबर 14. आता याच्या आधीची कलम कोणासाठी होती तर जिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी वगैरे वगैरे यांच्यासाठी. आता हे 14 कलम जे आहे ते भूमापन अधिकारी, मंडल अधिकारी इत्यादी अधिकाऱ्यांचे अधिकार आणि कर्तव्ये. बघा, भूमापन हा विभाग वेगळा आहे महसूलमध्येच, परंतु वेगळा आहे, ज्यांच्याकडे भूमी जमिनीचं मोजमाप करणं, आकारणी करणं आणि त्यांचे अभिलेख म्हणजे रेकॉर्ड तयार करणं, त्यांचे नकाशे बनवणं किंवा त्यांच्या मोजणी करणं हे काम करणारा एक स्वतंत्र महसूल खात्यातला विभाग आहे, ज्याला भूमापन विभाग म्हटलं जातं. त्याला राज्य पातळीवर वेगळा आयुक्त आहे, त्याच्यानंतर विभाग पातळीवर वेगळा आयुक्त आहे, त्याच्यानंतर जिल्हा आणि तालुका पातळीवर त्याचे वेगवेगळे अधिकारी आहेत. तर आता भूमापन अधिकारी जो आहे तो सुद्धा राज्य शासनाने नियुक्त केलेला असतो. त्यामुळे राज्य शासन त्याला ज्या प्रकारे निर्देश करेल, सूचना करेल, त्याप्रमाणे त्या आदेशाला अधीन राहून भूमापन, जमाबंदी आणि अधिकार अभिलेख म्हणजे प्रॉपर्टी कार्ड असतं ना आपलं, सिटी सर्वे ऑफिसमध्ये आपल्याला दिसतं, सिटी सर्वे ऑफिस म्हणतो ना, तेच भूमापन कार्यालय. तर तिकडे सुद्धा तहसीलदार, कलेक्टर, आयुक्त या लेवलची पदं असतात आणि ते जमिनीचे मोजमाप किंवा त्यांची रेकॉर्ड तयार करणे, नकाशे तयार करणे आणि त्यामध्ये होणारे फेरफार सुद्धा नोंद करून ठेवण्याचे, म्हणजेच थोडक्यात अधिकार अभिलेख, कोणाचा अधिकार एखाद्या प्रॉपर्टीवर कसा आहे याचा अभिलेख म्हणजे अधिकृत दस्तऐवज तयार करणे, तो जतन करणे, तो अद्ययावत करणे, तो संगणकीकृत करणे, अशा प्रकारची सर्व कामं कोण करेल तर भूमापन अधिकारी करेल. आता या कायद्यानुसार तर करेलच, परंतु वेळोवेळी अजून काही कायदे आले तर त्या कायद्यानुसार भूमापन अधिकाऱ्यांना ही कामं करावी लागणार आहेत. आणि त्याचबरोबर या क्षेत्रामध्ये म्हणजे भूमापनमध्ये भूमी अभिलेख उपसंचालक, आता हा सुद्धा एक महत्वाचा अधिकारी आहे. भूमी अभिलेख उपसंचालक हा काय करेल तर राज्य शासन किंवा भूमी अभिलेखचा संचालक म्हणजे उपसंचालकाचा वरचा अधिकारी संचालक किंवा राज्य शासन यांनी निर्देश दिल्याप्रमाणे तो आपली कर्तव्य पार पाडेल. म्हणजे या कायद्यानुसार किंवा आवश्यकतेनुसार त्या अधिकाऱ्यांना जर काय वाटलं की बाबा काही वेगळं काम या खात्याशी संबंधित आहे तर तो काय करेल, जो संचालक आहे, मुख्य संचालक आहे, तो संचालक या उपसंचालकाला ती जबाबदारी सांगू शकेल किंवा त्याच्याकडून ते एका काम करून घेऊ शकेल. आता हे झालं एक भूमापन अधिकारी, मंडल अधिकारी इत्यादींचे अधिकार व कर्तव्य, हे कलम नंबर 14 आहे, त्यातला खंड 1 झाला. आता खंड 2 कोणासाठी आहे तर मंडलाचा प्रभारी असलेला मंडल अधिकारी. एकापेक्षा अधिक साजे एकत्र येऊन मंडल बनतं आणि त्याला सर्कल म्हणतात बघा त्याला सर्कल. तर हे सर्कल म्हणजेच मंडल, ह्या सर्कलचा एक अधिकारी असतो, मंडल निरीक्षक असतो किंवा मंडल अधिकारी असतो. तो कोणावर लक्ष ठेवेल तर तो सर्वसाधारणपणे आपल्या लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे की तो तलाठ्यावर, कोतवालांच्यावर लक्ष ठेवू शकेल. तर लक्षात घ्या, तर हा मंडल अधिकारी 2-4 साजांचा मिळून बनलेला असतो. तर त्या साजावर असणारा तलाठी नावाचा जो अधिकारी आहे, महसूल अधिकारी, त्याच्या संपूर्ण कार्यपद्धतीवर लक्ष करणे, काही फेरफार किंवा नोंदी प्रमाणित करणे किंवा एखाद्या प्रकरणाची सुनावणी घेणे आणि त्याच्या अखत्यारीत त्याला दिलेल्या अधिकारानुसार काही आदेश देणे, इथपर्यंत मंडलाधिकारी सुद्धा काम करत असतो. आता तलाट्याच्या बाबतीमध्ये खंड 3, कलम 14चा खंड 3 कोणाच्या बाबतीमध्ये सांगतोय? तलाठी. आता तलाठी काय करतो? तलाट्याची कामं तुम्हाला माहित आहेत. तर गाव लेवलला किंवा एका साजा लेवलला हा तलाठी असतो. तर तलाट्याचे अधिकार आणि कर्तव्य आपल्या सर्वांना माहित असायला हवेत. तलाठी फक्त हा शासनाचा कर्मचारी नाही, तर तो शासन आणि जनता यांच्यामधला अत्यंत महत्वाचा दुवा म्हणून तहसील क्षमस्व तर महसूल क्षेत्रातला अतिशय अत्यंत महत्वाचा असा हा अधिकारी आहे, जो ग्राम महसूल अधिकारी म्हणून आता ओळखला जातो आणि खेड्यापाड्यातल्या गावातल्या लोकांचा आणि शासनाचा एक दुवा म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. प्रत्येकच काम तहसीलदार किंवा कलेक्टरकडे होऊन जाऊन होत नाहीत, तर दररोजच्या कामामध्ये महसुलीच्या जमिनीच्या संबंधामध्ये शेतकऱ्यांना, गावातल्या खेड्यापाड्यातल्या लोकांना काय करावं लागतं तर तलाट्याकडे जावं लागतं. म्हणून तलाट्याच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य काय आहेत हे प्रत्येकाला माहित असणं अत्यावश्यक आहे. तर तलाठी काय करतो तर जमीन महसुलाची थकबाकी म्हणून वसूल करण्यायोग्य सर्व रकमा गोळा करण्यासाठी व अधिकार अभिलेख ठेवण्यासाठी जबाबदार असेल व तो या संहितेन्वये किंवा त्या त्यावेळी अंमलात आलेल्या कोणत्याही कायद्यान्वये किंवा राज्य शासनाच्या आदेशान्वये यात यापुढे तरतूद केलेली सर्व कर्तव्य कामे पार पाडील.
या कायद्यामध्ये, महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमध्ये पुढं ज्या ज्या वेळेला तलाट्यानं हे काम करावं असं म्हणून सांगितलेलं आहे, ती सर्वच्या सर्व कामं तलाठ्याला करावी लागतील. त्याचबरोबर अधिकार अभिलेख म्हणजे आपला सातबारा, खाते उतारा आहे ना, हे सगळं जे रेकॉर्ड आहे ते त्याच्याकडे आहे. काही फेरफार त्याच्या अखत्यारीमध्ये असतात, हे सगळं काम त्याला करावं लागतं. आता पुढे बरीचशीच कामं त्याची कुठल्या कुठल्या कलमामध्ये आहेत, पण सर्वसाधारणपणे तलाट्याला सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तर जमिनीचा महसूल गोळा करण्याचं काम असतं. थकबाकी ज्याप्रमाणे गोळा करू शकतो त्या प्रकारच्या सगळ्या रकमा तो गावात काय करू शकतो, शेतकरी किंवा जमीन जे प्रॉपर्टी कार्डवरचे मालक आहे त्यांच्याकडून तो हा कर किंवा हा महसूल गोळा करून शासनाला देतो. त्याचबरोबर तलाठी अजून काय करतो, तर बँका, पतसंस्था किंवा अन्य कोणत्याही वित्तीय संस्थांचा एखाद्या जमिनीवर बोजा किंवा हक्क निर्माण झाला असेल तर त्या पद्धतीचा फेरफार तो काय करतो, तिथं अभिलेखामध्ये नोंद करतो. अर्थात अशा प्रकारचा फेरफार नोंद करण्याची जबाबदारी बँकांची असते. बँका त्या संबंधित कर्जदाराच्या माध्यमातून तलाट्याकडे तशा प्रकारची मागणी कळवितात आणि स्वतःच बँका अशा प्रकारचा बोजा नोंद झाल्याशिवाय किंवा फेरफार झाल्याशिवाय रक्कमच अदा करीत नाही. त्यामुळे तो शेतकरी किंवा तो जो जमिनीचा मालक आहे तो स्वतःच तलाट्याकडे जातो आणि विहित नमुन्यातला अर्ज देऊन तो काय करतो, तर आपल्या जमिनीवर तो फेरफार नोंद करून घेतो. तर हा अशा कोणत्याही प्रकारचा फेरफार म्हणजे फक्त कर्जाच्या बाबतीतलाच नव्हे तर वारसा नोंदीचा असेल, त्याचबरोबर दुसरं सोप्या भाषेत सांगायला गेलं तर खरेदी विक्री, जमिनीची देवाणघेवाण झाली असेल, हक्कामध्ये काही बदल झाले असतील तर ते सुद्धा नोंद करण्याचं काम तलाठी करीत असतो. याशिवाय तहसीलदारांनी नेमून दिलेली कामे, कलेक्टरने नेमून दिलेली कामे आणि राज्य शासनाने वेळोवेळी नेमून दिलेली कामे किंवा आपत्तीच्या काळामध्ये, नैसर्गिक संकटाच्या काळामध्ये किंवा शासनाला जेव्हा वाटेल की शासकीय कामामध्ये त्या गावामध्ये ग्राम महसूल अधिकाऱ्याची आम्हाला गरज आहे, त्यावेळी शासन जे आदेश देईल ते अशी सर्व कामं तलाट्याला करावी लागत असतात. आता तलाट्याकडे बरंच काम असतं, अनेक प्रकारचे रेकॉर्ड जमिनीच्या बाबतीतले त्याला जतन करावे लागतात, अद्ययावत करावे लागतात. त्यांच्याकडे जे रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड तुम्ही सुद्धा जाऊन बघू शकता. साधा सातबारा खाते उतारा काढायचं म्हटलं तर आपल्याला खूप गर्दी, पण सुदैवाने आता महसूल विभाग सुद्धा अपडेट होतोय. ऑनलाईन सातबारे, खाते उतारे, काही फेरफार सुद्धा आपल्याला ऑनलाईन मिळत असतात. आता काही रेकॉर्ड गाव लेवलला भेटत नाहीत तर ते रेकॉर्डसाठी तुम्हाला तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन अर्ज करावा लागतो आणि तिथून तुम्हाला हे रेकॉर्ड मिळू शकतात. तर एकंदरीत तहसीलदाराची, क्षमा असावी, एकंदरीत तलाट्याची भूमिका ही गाव लेवलला अत्यंत महत्वाची आहे. तो शासन महसूल खात्याचा एक प्रमुख अधिकारी म्हणून गावाचा आणि शासनाचा एक दुवा म्हणून तो काम करीत असतो. तर तालुक्याचा आता पाचवा खंड असा आहे, सॉरी, चौथ्या खंडामध्ये तलाठ्याची आणखी काही कामं सांगितलेत बघा. राज्य शासनाच्या व आयुक्ताच्या आदेशास अधीन राहून तलाट्यांनी कोणती नोंदणी पुस्तके, हिशेब आणि कोणते इतर अभिलेख ठेवले पाहिजेत ते जिल्हाधिकारी वेळोवेळी ठरवतील. जिल्हाधिकारी त्याला मार्गदर्शन करतील, तू हे हे रेकॉर्ड बनवून आम्हाला पाठव किंवा सेव्ह करून जतन करून त्याचं नोंद करून ठेवा. असं जर आदेश आला तर जिल्हाधिकाऱ्याचा आदेश आता मी सांगितलं जसं कमिशनरचा सुद्धा आदेश त्याला मान्य करावा लागतो. याशिवाय अजून तलाट्याला काय काम असतं बघा. कधी कधी तलाठी पोलिसांबरोबर आपल्याला आलेला दिसतो, तर पोलीस म्हणजे एखादा वरिष्ठ पोलीस अधिकारी तालुक्याचा किंवा वरिष्ठ महसूल अधिकारी तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा, तो काय करतो, गावातल्या कुठल्याही प्रकरणामध्ये, मग ते सिव्हिल असेल, क्रिमिनल असेल किंवा महत्वाचं सरकारच्या दृष्टीनं जर महत्वाचं एखादं प्रकरण असेल कुठल्याही क्षेत्रातलं, कुठल्याही घरातलं किंवा कुठल्याही बाबतीतलं, तर अशा प्रकरणात ग्राम महसूल अधिकाऱ्याची मदत स्थानिक अधिकारी म्हणून काय करावी लागते, त्या खात्यांना घ्यावी लागते. तर असा हा तलाठी, तर वरिष्ठ महसूल अधिकारी तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा, त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी जर आदेश दिला किंवा त्यांनी जर तसं सांगितलं तर त्या त्यावेळेला तो नोटीस पोहोचवणे किंवा मरणोत्तर चौकशीचे प्रतिवृत्त देणे, फौजदारी प्रकरणातील जबान्या तपासण्या यासारख्या गावाच्या हितासाठी ते काम असतं, तर ते काम करण्यासाठी ग्राम महसूल अधिकाऱ्याची मदत घेतली जाते आणि त्याला तिकडून आदेश दिले जातात. त्या आदेशानुसार सुद्धा तलाट्याला काम करावं लागतं. काही कागदपत्र केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या आणि लोकांच्या उपयोगाची असतात, तेव्हा ती अशी कागदपत्र तयार करणे, जतन करणे, त्याचं वाटप करणे हे सुद्धा काम तलाट्याचं असतं. इतर सर्व महसूल अधिकारी राज्य शासन निर्देश देईल त्याप्रमाणे कर्तव्य व कामे पार पाडेल. तर आपल्याला जर भूमापन अधिकाऱ्याचे अधिकार आणि कर्तव्य समजून घ्यायचे असली तर याच कायद्यामध्ये कलम 20 3, 22, 43, 80, 81, 82, 122, 134, 137 आणि 150 या कलमामध्ये सुद्धा भूमापन अधिकाऱ्याचे अधिकार आणि कर्तव्य आहेत. मंडल अधिकारी आणि मंडल निरीक्षक यांची कामं तुम्हाला सांगितले की तलाट्याने तिथून खालच्या सर्व महसूल अधिकाऱ्यावर नियंत्रण ठेवणे किंवा त्यांच्याकडून काम करून घेणे आणि आयुक्त किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली जबाबदारी पार पाडण्याचं काम मंडल अधिकारी करतो. तलाट्याचे अधिकार आणि कर्तव्य आता मी तुम्हाला सांगितलीच, पण अधिक विस्तृत अशी माहिती तुम्हाला याच संहितेतील कलम 76, 149, 150, 151, 53 आणि 54, 153 आणि 154, तर या कलमामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी नमूद केलेली नोंदणी पत्रके, रजिस्टरे आणि जमा खर्च लिहिण्याचे काम सुद्धा तलाट्याकडे असते. जमीन महसूल व जमीन महसूल थकबाकी सर्व गोळा करावे लागतात आणि कोणताही वरिष्ठ महसूल अधिकारी किंवा पोलीस सांगेल ते गावासंबंधी लिहिण्याचे काम तलाट्यास करा. पंचनामा वगैरे याला बोलवलं जातं तलाट्याला, तर ते तिथं त्याला करावं लागतं. तर आता आणखी एक पत्र 1995चं तलाठ्यांच्या जवळ जी पैसे गोळा व्हायचे ते पैसे किती रुपयेपर्यंत तिथं ठेवून घ्यावेत, हातावर कॅश किती ठेवावी, तर पूर्वी ती मर्यादा 1000ची होती, 1966 मध्ये ठरवली होती. पण त्यानंतर परत एकदा ही वाढ ही लक्षात घेऊन 1000ची 2500 केली होती आणि त्यानंतर मात्र 1995 ला ती आता 5000 पर्यंत केलेली आहे. म्हणजे 5000 पेक्षा अधिक रक्कम महसूल अधिकारी जवळ स्वतःच्या ठेवू शकत नाही, त्याच्याकडे ती जबाबदारी म्हणजे त्या वरच्या रकमेची जर काय झालं तर त्याची त्याच्यावर जबाबदारी असते. आता महसूल अधिकारी त्यांचे अधिकार व कर्तव्य या प्रकरणातील कलम 15 आपण बघूया. राज्य शासनाने महसूल अधिकाऱ्यांचे अधिकार इतर व्यक्तींना प्रदान करणे म्हणजे डेलिगेशन ऑफ पॉवर, आपले अधिकार दुसऱ्यांना देणे कधी दिले जातात? तर राज्य शासनाला या संहितेन्वये सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकाऱ्यास किंवा तहसीलदारास प्रदान केलेले अधिकार विहित अर्हता धारण करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस प्रदान करता येतील. आता सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकारी किंवा तहसीलदार ह्यांना जे अधिकार आहेत हेच अधिकार ते कोणाला प्रदान करू शकतात राज्य शासन? तर सक्षम किंवा पात्र व्यक्तीला किंवा विहित अर्हता धारण करत असलेल्या व्यक्तीला हे अधिकार प्रदान करता येऊ शकतात, हे कलम 15 मध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तहसीलदार नसतील तर, उपजिल्हाधिकारी नसेल तर त्याचे अधिकार इतर त्याच लेवलच्या व्यक्तीला देता येऊ शकतात, अशी व्यवस्था कलम 15 मध्ये केलेली आहे. कलम 16 काय? मुद्रा. आता मुद्रा म्हणजे काय? आपली राजमुद्रा आहे ना, ते तीन सिंहाचं चित्र आहे, तुम्हाला दिसतं, सत्यमेव जयते. ही जी राजमुद्रा आहे, तुम्ही काही शासकीय कार्यालयांमध्ये गेलात तर तुम्हाला ती बघायला मिळते. पण महसुली अधिकाऱ्यांनी अशी राजमुद्रा कोणत्या लेवलच्या अधिकाऱ्यांनी वापरावी याचं सुद्धा काही व्यवस्था कायद्यामध्ये त्याची प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे. तर ती प्रोव्हिजन कलम नंबर 16 मध्ये आहे. आता राजपत्रातील अधिसूचनेद्वारे कुठल्या महसूल अधिकाऱ्यानं राजमुद्रा वापरावी आणि ती कुठल्या आकारामध्ये वापरावी ह्याची सुद्धा तरतूद करून ठेवलेली आहे. आता विशेषतः काय ज्या अधिकाऱ्यांना ही मुद्रा वापरता येते तर ती कोण कोण आहे? तर आयुक्त, अप्पर आयुक्त, जमाबंदी आयुक्त, संचालक भूमी अभिलेख, जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, उपसंचालक भूमी अभिलेख, उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत, त्यानंतर सहाय्यक उपजिल्हाधिकारी आणि अधीक्षक भूमी अभिलेख, त्याचबरोबर तहसीलदार, अप्पर तहसीलदार, जिल्हा निरीक्षक भूमी अभिलेख, सर्वेक्षण तहसीलदार आणि नायब तहसीलदार, ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना काही राजमुद्राचे चिन्ह त्यांच्या खुर्चीच्या मागे दिसतं तुम्हाला बघा, तालुका कार्यकारी दंडाधिकारी आणि तिथं सत्यमेव जयते. तर ह्या ज्या राजमुद्रा आहेत ह्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या असतात, अतिशय दर्जा आणि मानाच्या सन्मानाच्या ह्या मुद्रा असतात.
सरकारचा सिम्बॉल असतो तो, तर हा जो सिम्बॉल आहे तो सिम्बॉल कोणी वापरावा याचे संकेत ठरलेले आहेत. तर महसूल अधिकाऱ्यांनी आता सांगितलेल्या यादीप्रमाणे त्या अधिकाऱ्यांना ही मुद्रा वापरता येते. त्यांना रबरी शिक्का सुद्धा त्या स्टॅम्पचा म्हणजे स्टॅम्प शिक्का सुद्धा त्या राजमुद्रेचा तयार करता येतो आणि वापरता येतो. त्या अधिकाऱ्याचं पदनाम आणि मुख्यालय आणि राष्ट्रीय चिन्ह अशा प्रकारे त्यांच्या खुर्चीच्या मागे ते लावलेलं तुम्हाला दिसून येतं. आता कलम 17 काय आहे बघा, सॉरी, आता एक ह्याच्यामध्ये केस लॉ आहे. मी जे आता तुम्हाला सांगितलं की डेलिगेशन ऑफ पॉवर म्हणजे कलम 15 मध्ये होती की आपले अधिकार दुसऱ्यांना दिले जातात. कधी? जेव्हा मी जर जिल्हाधिकारी आहे आणि मला जर अचानक काही बाहेर काम लागलेलं आहे किंवा माझी कौटुंबिक अडचण आहे किंवा मी असमर्थ आहे किंवा मला काहीतरी अडचण निर्माण झालेली आहे, मी रजेवर सुट्टीवर गेलेलो आहे, तर माझं काम कोणी करावं याचा आदेश राज्य शासन माझ्या खालोखाल असणाऱ्या वरिष्ठ किंवा ज्येष्ठ महसूल अधिकाऱ्याला ते काम देतं. पण अशी एक घटना घडली, गुलाबराव बाबूलालजी उज्जैनकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र, 1976 मध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये हा खटला दाखल झाला होता. गुलाबराव बाबूलाल उज्जैनकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र. ह्याच्यामध्ये असं झालं होतं की आयुक्तांनी त्यांना असलेले अधिकार अप्पर आयुक्ताकडे सोपवलेले होते आणि ह्यांनी गुलाबराव उज्जैनकर यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं की नाही नाही नाही, आमचं निकाल कमिशनरने द्यायला पाहिजे होता, हे ते कमिशनर नाहीयेत, हे कोण अप्पर अधिकारी आहेत, अप्पर आयुक्त आहेत, तर आम्ही त्यांचा निर्णय का मान्य करावा? तेव्हा उच्च न्यायालयानं सांगितलं की नाही, जेव्हा आयुक्तांनी आपले अधिकार जर अप्पर आयुक्तांच्याकडे सोपवले असतील तेव्हा त्यांनी घेतलेले निर्णय हे आयुक्तांनीच घेतलेले निर्णय आहे असे समजता येईल, त्यामुळे तुम्हाला हे अवैध आहे असं मानता येणार नाही. बघा लक्षात घ्या, डेलिगेशन ऑफ पॉवर महसूलमध्ये किती महत्वाचे आहे. तो आमचं काम ज्या अधिकाऱ्याकडे होतं त्यांनीच आमच्याशी बोलावं, त्यांनीच आमचा निकाल द्यावा असं नाही. जर तो अधिकारी त्याची जबाबदारी पुढच्या अधिकाऱ्याकडे सोपवून गेला असेल तर पुढचा अधिकारी जो निर्णय घेईल तो निर्णय तुम्हाला त्या आधीच्या अधिकाऱ्यानेच घेतला आहे असं समजून तो निर्णय मान्य करावा लागेल. कलम 17 बघा काय, पैसा, कागदपत्रे किंवा इतर सरकारी मालमत्ता परत मिळवण्यासंबंधीच्या तरतुदी. हे कलम कोणासाठी माहितीये का? कलम 17 हे जे सरकारी अधिकारी आहेत, तलाठी, महसूल अधिकारी, प्रांत असेल, उपजिल्हाधिकारी, कलेक्टर असेल, ही जी सगळी मंडळी आहेत ना, ही नोकरीत असताना त्यांनी शासनाच्या ज्या ज्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत, तर मग त्या पैशाच्या, सरकारी मालमत्तेच्या किंवा काय, तर ह्या संदर्भामध्ये जर काही अडचण निर्माण झाली तर कलेक्टर किंवा नेमलेला अधिकारी जर तो अधिकारी अशा रिटायर झाल्यानंतर सुद्धा ह्या अधिकाऱ्यांना बोलवू शकतो आणि त्यांच्याकडून अशा प्रकारची काही येणी रक्कम असेल किंवा त्यांनी काही फ्रॉड केला असेल, त्यांनी काही फसवाफसवी केली असेल, तर ती कागदपत्र किंवा मूळ स्थितीमध्ये तिथली व्यवस्था आणून देण्यासाठी या रिटायर जरी झालेले असले अधिकारी, बदली होऊन दुसरीकडे जरी गेले असले तरी त्यांच्याकडून ते वसूल करण्याच्या बाबतीचे अधिकार कलेक्टरला आहेत आणि ते त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्याला किंवा बदलून गेलेल्या अधिकाऱ्याला त्या तिथल्या कलेक्टरनं जर आदेश काढला असेल तर तशा प्रकारचं तिथं स्वतः हजर राहून तिथं जी काही मदत करायची आहे किंवा जे काही सादर करायचं आहे ते करायला केलंच पाहिजे. तसं जर नाही केलं तर कलम 17च्या खंड 2 मध्ये सांगितलेलं आहे की जर त्यानं तसं नाही केलं तर त्याला अटक करवता येईल. जिल्हाधिकारी, अधीक्षक किंवा असा इतर अधिकारी यांना त्यास अटक करता येईल. त्याचबरोबर त्याच्याकडून मागणी केलेल्या रकमा तो देईपर्यंत किंवा कागदपत्र किंवा मालमत्ता त्याच्याकडून जे अपेक्षित आहे ते काम होईपर्यंत त्यास अनुसूची क मधील नमुन्याप्रमाणे अधिपत्र पाठवून दिवाणी तुरुंगात बंदिस्त करता येईल. थोडक्यात बॉन्ड लिहून घेतला जाईल त्याच्याकडून की हो मी असा असा होतो, माझ्याकडून हे मला मान्य, मी एवढ्या दिवसात मी देतोय, तर मला अटक न करता मला यावर थोडीशी वेळ द्यावी, तर असं बंधपत्र द्यावं लागतं. पण जर तरीही अटक करायची झालीच तर 30 दिवसापेक्षा जास्त म्हणजे कॅलेंडर महिन्याच्या एका महिन्यापेक्षा अधिक काळ त्याला अशा प्रकारे अटक करून ठेवता येणार नाही, हे सुद्धा याच्यामध्ये सांगितले. नाही तर एखादा अधिकारी पूर्वग्रह दूषित करून किंवा पूर्ववैमनस्यातून आपल्या एखाद्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्याला जाणीवपूर्वक अडकवून ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा करू शकतो. म्हणून इथं 30 दिवसाची मुदत घातलेली आहे, तेवढ्या मुदतीतच तुम्ही त्याला थांबवून घेऊन चौकशी करू शकता, तर त्याच्यापेक्षा अधिक वेळ हे शक्य नाही. आता कलम 18 आहे, सरकारी पैसा सुद्धा महसुलाच्या थकबाकीप्रमाणे वसूल करता येईल आणि कागदपत्र किंवा मालमत्ता परत मिळवण्यासाठी झडतीचे अधिपत्र वॉरंट काढता येईल. जर एखाद्या अधिकाऱ्यानं अशी काही गोष्ट केली असेल की जी महसूल खात्याला च्या दृष्टीने चुकीची आहे, सरकारचे नुकसान करणारी आहे, तर अशा व्यक्तीकडून जसं ग्रामपंचायतची थकबाकीची रक्कम आपल्या मागे लागली जाते किंवा सरकारी कुठलाही टॅक्स भरण्यासाठी आपल्याला काय होतं, आपल्याला खडसावलं जातं, नोटीस येतात किंवा ती जर आपण नाही भरलं तर तो बोजा ग्रामपंचायत किंवा ते संबंधित अधिकारी आपल्या प्रॉपर्टीवर तो बोजा चढवतो. तर अशा दृष्टिकोनातून अशाच नोकरी केलेल्या, नोकरीतून रिटायर झालेल्या किंवा बदलून गेलेल्या अधिकाऱ्यांनी जर त्यांच्याकडून येणे असलेली रक्कम शासनाला दिली नाही किंवा त्यांनी चौकशीला सहकार्य केलं नाही तर त्यांच्या विरोधात झडतीचे वॉरंट सुद्धा काढता येईल. त्यामुळं मुळातच नोकरी लागत असताना त्यांच्याकडून हे बंधपत्र लिहून घेतलं जातं की तुम्हाला काय काय जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, कुठली गोपनीयता पाळायची आहे, कुठलं रेकॉर्ड सांभाळायचं आहे आणि त्यात जर काही फेरफार झाला, चूक झाली तर ती त्याची दुरुस्ती भरपाई करून देण्याची जबाबदारी भले तुम्ही रिटायर झाला तरी सुद्धा तुम्हाला ती करून द्यावी लागेल. अशा प्रकारची नोकरी करत असतानाच ती सुरुवातीला अपॉइंटमेंट देतानाच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. तर कलम 18 मध्ये आपल्या हे गोष्ट लक्षात आलं की आपल्याला एखाद्या रिटायर झालेल्या किंवा बदलून गेलेल्या अधिकाऱ्याला त्याच्याकडून काही वसूल करायचं असेल, कागदपत्र मिळवायचे असतील तर त्याला अटक करता येते, त्याची झाडाझडती घेता येऊ शकते किंवा त्याला बंदिस्त सुद्धा करता येऊ शकतं. आता कलम 19 या प्रकरणातलं हे शेवटचं कलम आहे. तुरुंगात असलेल्या अधिकाऱ्यास किंवा व्यक्तीस तारण देऊन आपली सुटका करून घेता येईल. याचा अर्थ असा आहे का की मग अधिकाऱ्यांना एवढी जबाबदारी आहे, मग आता त्याचं आयुष्य बर्बाद होणार का? नाही. जर अशा एखाद्या अधिकाऱ्याला अटक झालीच तर तो अधिकारी काय करेल, तारण देऊन बेल म्हणजे जामीन म्हणतो ना आपण, तर तो जामीन मिळवण्यासाठी कोणाला तरी तारण देऊन किंवा एखादं बंदपत्र, आता अनुसूची ब आहे, अनुसूची ब मध्ये तो सगळं त्याच्यामध्ये नमुनाच आहे की हो मला या या कारणाने मला अटक केलेली आहे किंवा मला इथं नोटीस आलेली आहे किंवा माझ्यावर हुकुमनामा बजावलेला आहे, तर मी ठराविक दिवसामध्ये मी ही सगळी माहिती किंवा ती काय रक्कम, जी दंड किंवा जे काय असेल ते जमा करेन आणि त्यात जर कसूर झाली तर शासनाकडे त्याची नुकसान भरपाई करून देण्याची मी स्वतः जबाबदारी घेत आहे. अशा प्रकारचं काय करावं लागतं, त्याला बंधपत्र किंवा तारणपत्र असं तयार करून मग त्याला स्वतःची सुटका करून घेता येऊ शकते. म्हणजे मार्गच नाही असं नाही, मार्ग आहे, परंतु तो थोडा खडतर अवघड आहे. म्हणून महसूल अधिकाऱ्यावरती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या अत्यंत किचकट, नाजूक आणि संवेदनशील आहेत आणि शासनाला जबाबदार असणारे हे अधिकारी असतात. त्यामुळं अत्यंत जबाबदारीने त्यांना सर्वांना काम करावं लागतं. तर मला वाटतं आज आपण इथं भूमापन अधिकारी,तलाठी, मंडल अधिकारी यांची कामं, त्याचबरोबर या अशा अधिकाऱ्यांकडून कर्तव्यात कसूर केल्यामुळे ज्या चुका झाल्या तर त्या चुकांमुळे जे नुकसान झाले ते नुकसान, पैसा किंवा रेकॉर्ड, दप्तर हे सगळं वसूल करण्याचं सुद्धा प्रोव्हिजन या कायद्यामध्ये केलेली आहे. त्यातून एखाद्याला अटक झालीच तर असा अधिकारी स्वतःची सुटका सुद्धा बंधपत्र देऊन करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे महसूल अधिकारी त्यांचे अधिकार व कर्तव्ये हे प्रकरण 2 आपण या कायद्यामधलं पाहिलेलं आहे. तर आपण आज इथं जवळपास कलम 19 पर्यंत पूर्ण केलेलं आहे. येत्या काळामध्ये आपण लवकरात लवकर ही 337 कलम संपवण्यासाठी प्रयत्न करूयात. आपण सर्वांनी असा जो प्रेम आणि आशीर्वाद दिलेला आहे तो असाच राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आज इथंच थांबतो. पुन्हा भेटूया आपण प्रकरण 3 मध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.